मंडळी, कधी काही नाती उमलतात अगदी सगळ्यांसमोर, पण काही नाती फुलतात केवळ नजरेच्या भाषेत. शब्द नकोत, वाक्य नकोत, पण तरीही त्यांचा अर्थ लाखो लोकांच्या मनात घुमत राहतो. 30 वर्षांपूर्वी फुललेलं एक असंच नातं, एक बॉलिवूडची सुंदर अभिनेत्री आणि एक आक्रमक राजकीय वारसदार यांचं. ते आज पुन्हा चर्चेत आलंय. सोनाली बेंद्रे आणि राज ठाकरे. प्रेम, राजकारण, कुटुंब आणि वाद या सगळ्याच्या मधोमध जन्मलेली ही अधुरी कहाणी. एक व्हिडिओ, एक नजर, एक स्मित आणि एक इतिहास हे सगळं एकत्र आलंय आणि महाराष्ट्रातलं जुनं प्रेम पुन्हा जिवंत झालंय. पण खरंच ते प्रेम होतं का? आज 30 वर्षांनंतर सोनाली बेंद्रे जेव्हा त्या दोघांच्या नात्यांबद्दल बेधडकपणे बोलतात तेव्हा अगदी सगळं सांगून टाकतात. नेमकं त्या काय म्हणाल्या, राज ठाकरेंबद्दल त्या काय विचार करतात आणि काय आहे त्यांचा नात्यांचा इतिहास, या सगळ्या प्रश्नांची उकल करणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी नवनीत आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, सोनाली बेंद्रे 90च्या दशकातली लोकप्रिय बॉलिवूड अभिनेत्री, सुंदरता, अभिनय आणि साधेपणाची प्रतीक. आणि दुसरीकडे राज ठाकरे, बाळासाहेब ठाकरेंचे पुतणे, आर्टिस्ट मनाचा, शिवसेनेचा उदयोन्मुख नेता. याच काळात या दोघांचं नातं फुललं. बॉलिवूडच्या चमचमीत दुनियेत सोनालीचा हात धरून तिला उभं करण्यामागे राज ठाकरे यांचा मोठा वाटा होता. सोनालीच्या करिअरमधील काही मोठ्या टप्प्यांवर राज यांचा हात असल्याचं अनेक माध्यमांनी नोंदवलं होतं. त्या काळात दोघं अनेकदा एकत्र दिसायचे. विशेषतः मायकल जॅक्सन भारतात आल्यानंतर त्यांचं एकत्रित दिसणं यामुळं त्यांच्या नात्याच्या चर्चा आणखीनच वाढल्या. काही सूत्रांनी तर असंही म्हटलं की राज ठाकरे हे विवाहित असूनही सोनालीच्या प्रेमात होते आणि विशेष म्हणजे सोनालीलाही राज आवडायचे. दोघंही त्या नात्यात खूप गुंतले होते. पण या नात्याचं अस्तित्व जेव्हा बाळासाहेब ठाकरे यांच्यापर्यंत पोहोचलं तेव्हा त्यांनी थेट हस्तक्षेप केला. बाळासाहेबांनी राज यांना सोनालीपासून दूर राहण्याचा सल्ला दिला आणि स्पष्ट शब्दात सांगितलं की हे नातं तुझ्या राजकीय कारकिर्दीसाठी घातक ठरेल. शिवाय राज यांचं लग्न शर्मिला ठाकरे यांच्याशी आधीच झालं होतं. अशा वेळी एक प्रेम आणि दुसऱ्या बाजूला राजकारण या दोन वाटा राज ठाकरे यांच्यासमोर उभ्या होत्या. त्यांनी राजकारणाची वाट निवडली आणि ते नातं अधुरंच राहिलं. काळ बदलतो, चेहरे बदलतात, पण काही नजरा तशाच राहतात. 2025मध्ये मराठी भाषा दिनाच्या समारंभात हीच नजर पुन्हा भिडली. राज ठाकरे मंचावर होते आणि कार्यक्रमात सहभागी झालेल्या अतिथींमध्ये होती सोनाली बेंद्रे. एक व्हिडिओ सोशल मीडियावर झपाट्याने व्हायरल झाला. त्या व्हिडिओत सोनाली बेंद्रे एका हलक्या हसऱ्या चेहऱ्यानं राज ठाकरे यांना डोळ्यांनी काहीतरी सुचवताना दिसते. जणू माझ्यासोबत चला असं त्या डोळ्यांचं भाष्य. हा व्हिडिओ पाहून लाखो लोक एकाच गोष्टीकडे खेचले गेले.
हे तेच जुनं प्रेम आहे का? 30 वर्षांपूर्वी जे अधुरं राहिलं त्याची ही पुन्हा सुरुवात तर नाही ना? सोशल मीडियावर हाच प्रश्न सगळीकडे घुमत होता. काहींनी तर थेट कमेंट केल्या की राजसाहेब, सोनाली मॅडम पुन्हा सुरुवात करा, तर काहींनी ते केवळ एक मैत्रीपूर्ण संवाद म्हणून पाहिलं. या चर्चांचा भडका एवढा उडाला की अखेर सोनाली बेंद्रे यांना स्वतः पुढे यावं लागलं. सोनाली बेंद्रे यांनी ANIला दिलेल्या मुलाखतीत स्पष्ट सांगितलं की मी माझ्या बहिणीला बोलत होते, पण ते दिसताना तसं दिसलं. लोक जेव्हा आमच्याबद्दल असं बोलतात ते मला अजिबात आवडत नाही. आमचं आणि ठाकरे कुटुंबाचं जुना संबंध आहे. हे नातं केवळ व्यक्तिगत नाही तर कौटुंबिक आहे. ती सांगते की माझे भाऊजी क्रिकेटपटू आहेत. ते राज यांच्या चुलत भावासोबत क्रिकेट खेळतात. माझ्या बहिणीच्या सासूबाई रुईया कॉलेजमध्ये इंग्रजी साहित्य विभागाच्या प्रमुख होत्या. त्यांनी मला शिकवलंय. त्यांच्यामुळंच आम्ही एकमेकांना अनेक वर्षांपासून ओळखतो. त्याच मुलाखतीत त्या अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगतात की राज यांची पत्नी शर्मिला आणि माझी मावशी त्या दोघी अतिशय जवळच्या मैत्रिणी आहेत. त्यांच्या आईनं मला हॉस्पिटलमध्ये 10 दिवस सांभाळलं होतं, कारण त्या माझ्या आईच्या बहिणी होत्या. म्हणजेच सोनाली आणि राज यांचं नातं फक्त वैयक्तिक नव्हे तर एक सामाजिक आणि कौटुंबिक नेटवर्कचा भाग आहे. सोनालीनं स्पष्ट केलं की जेव्हा मायकल जॅक्सन भारतात आले होते तेव्हा त्या कार्यक्रमाला त्यांच्या स्वागताला त्या राज यांच्यासोबत गेल्या होत्या, पण त्यामागे कारण होतं शर्मिला ठाकरे यांचा आग्रह. सोनाली म्हणाली, त्या कार्यक्रमासाठी माझी बहीण तिचे मित्र जवळून पाहू शकतील अशी एक माझ्या बहिणीची मजेशीर गोष्ट होती. या कार्यक्रमासाठी स्वतः शर्मिलाताईंनीच मला बोलावलं होतं. म्हणजेच त्या भेटीमागेही मैत्री आणि कौटुंबिक संबंध होते. आता हे सगळं सांगूनही लोक शांत बसतील का? अर्थातच नाही. सोशल मीडियावर अजूनही चर्चा थांबलेल्या नाहीत. काहींना वाटतं की सोनाली फक्त सामाजिक मर्यादेपोटी हे स्पष्टीकरण देत आहे. काहींना वाटतं की ही खरी केवळ एक जुनी ओळख आहे. पण काही लोक अजूनही मनात त्या एकाच नजरेचं उत्तर शोधतात. ती नजर म्हणजे काहीतरी होतं. प्रेम ही संकल्पना कधी काळात अडकून पडलेली असते आणि त्या प्रेमावर जर राजकारण, कौटुंबिक जबाबदाऱ्या आणि सामाजिक मर्यादा या सगळ्यांनी जड लादी टाकली तर ते प्रेम जिवंत राहतं, पण मौनात. राज आणि सोनाली यांचं नातं तसंच आहे. प्रेम होतं का, नव्हतं का, की फक्त मैत्री होती, या सगळ्यांचं उत्तर सोनाली बेंद्रे यांनी देण्याचा प्रयत्न केला. आता त्यांच्या चाहत्यांना हे कितपत पटतं आहे हे सांगणं नक्कीच कठीण आहे. पण एक गोष्ट नक्की, एक नजर, एक जुना क्षण, एक जुनी आठवण आजही लोकांच्या मनात शिरकाव करते आणि विचार करायला लावते. तुम्हाला काय वाटतं, राज आणि सोनालीचं नातं खरंच फक्त कौटुंबिक आहे की त्या नजरेत अजून काही अधुरं आहे? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूयात नव्या माहितीसह. तोपर्यंत पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.